मित्रांनो, पुण्यामध्ये नवले ब्रिजच्या इथे ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये बऱ्याच निष्पाप लोकांना जीव गमवावा लागला. माझ्यासोबत आहे ट्रक टॉकचे फाउंडर अजिंक्य आहेत.
नमस्कार.
अजिंक्य, जो हेवी व्हेकलमुळे जो ॲक्सिडेंट झाला त्या ॲक्सिडेंटमध्ये आता नवीन एक स्पीड लिमिटची मर्यादा घालण्यात आलेली आहे, म्हणजे तीस किलोमीटर पर आवरची.
येस. तीसची, येस.
त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तुझं काय सांगणं आहे की बाबा खरंच योग्य स्टेप उचललेली आहे ॲक्सिडेंट थांबवण्यासाठी, का काय अजून एक प्रिव्हेंटिव्ह स्टेप उचलले जाऊ शकतात?
याच्यात माझं मिक्स्ड ओपिनियन आहे. ठीक आहे, तीसचा Speed Limit लावला आहे, पण जो कात्रज बोगद्यापासून जर तुम्ही डेली ट्रॅव्हलर असाल पुण्यातले, कात्रज बोगद्यापासून जो आपला नवलेपुरापर्यंतचा अप्रॉक्स डिस्टन्स आहे ते आठ किलोमीटर, आठ साडेआठ किलोमीटरचा डिस्टन्स आहे आणि तो पूर्ण डाऊनवर्ड ग्रेडियंट आहे, म्हणजे उतार आहे. ठीक आहे, तर बट ऑब्वियस उताराला गाड्या ज्या आहेत त्या स्पीडमध्ये चालतात आणि ट्रक्स म्हणजे जसं तो माझ्या फील्डचं काम आहे, ट्रक्स म्हणजे ते मोस्टली जे ट्रक ड्रायव्हर्स आहेत ते उताराच्या वेळेस इंजिन ब्रेकिंगचा वापर करतात. ठीक आहे, जेणेकरून मेन त्यांच्या ब्रेक ड्रमवरती फोर्स येऊ नये, कुठलं फ्रिक्शन होऊ नये, कारण आग लागल्याचं मेन कारण तेच असतं. इंजिन ब्रेकिंग करून जर समजा एखादा येतोय त्या उतारावरून तर it is well and good, पण जर एखादा ट्रकचा ब्रेक फेल होतो आहे आणि ती या ॲक्सिडेंट केस सारखी जर ती लोखंडी सामान आहे, काही एक्स वाय झेड वस्तू, तर ती पुढे, कारण पुढच्या गाड्या तर तीसच्या लिमिटनुसार चालतायत, ती मागून घुसणारच आहे. तर तशा वेळेस ह्या तीसच्या स्पीड लिमिटचं आपण काय करायचं? तर याला दुसरा पर्याय उपाय म्हणजे की आयदर ट्रकसाठी काही टायमिंग फिक्स करून द्यायचे किंवा ट्रकसाठी एक सेपरेट लेन बनवून द्यायची, किंवा सर्वात उत्तम पर्याय मी जो सांगतोय थोडा खर्चिक पण चांगला आहे की बाकीच्या शहरांसारखं ट्रकसाठी पुण्यातून पण एक बायपास करून दिला पाहिजे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे जिथं आपला एंड होतो तिथून ते जिथं आपला कात्रज बोगदा चालू होतो तिथपर्यंतच एक पुणे शहर वगळता बायपास बनवण्यात आला तर ते एक सर्वात उत्तम पर्याय साबित होईल आणि शहरातली अंतर्गत ट्रॅफिकला सुद्धा त्याचा काही परिणाम होणार नाही.
बरोबर आहे अजिंक्यचं. आत्तापर्यंत जेवढे मॅक्झिमम ॲक्सिडेंट झालेत ना ते फक्त हेवी व्हेकल्समुळे झालेत आणि ते पण मोस्टली ब्रेक फेल्युअर्स हे आउट ऑफ कंट्रोल गेल्यामुळेच झालेले आहेत.
हम्म बरोबर, राईट,
तर जर डायरेक्टली जर मुळापासूनच नाश केला तर ॲक्सिडेंट होणारच नाही आहे.
होणारच नाही.
बाकी ती जागा शापित आहे काय आहे तो नेक्स्ट गोष्ट आहे.
हम्म
बट मला असं वाटतं, आणि जेव्हा तुम्ही कंटिन्युअसली ब्रेकचा वापर करता त्यावेळेस सुद्धा तुमचे ब्रेक फेल्युअर होण्याचे चान्सेस, कारण ब्रेक्स गरम होतात आणि गरम झाल्यानंतर सुद्धा फेल होण्याचे चान्सेस आहेत.
हो,
सो तीसचं Speed Limit मेंटेन करायला तुम्हाला ब्रेक वापरावा लागेल, इंजिन ब्रेकिंग करावं लागेल आणि त्याच्यामुळे ना जिथं कॅमेरेज आहेत तिथे गाड्या स्लो होतील, तिथे गाड्या आहेत ना महत्त्वाचं म्हणजे तिथे ट्रॅफिक वाढेल आणि जर एखाद्याचा ब्रेक फेल झाला वरूनच तर मग सर्वच जातील असं आहे.
मग
सो मला वाटतं की पर्यायी मार्गापेक्षा परमनंट सोल्युशन याच्यावर काढलं पाहिजे. काय म्हणणं आहे अजिंक्य?
बरोबर बरोबर, शंभर टक्के.
तर मित्रांनो, तुमचं पण काय ओपिनियन असेल नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. हे स्पीड लिमिट्स खरंच एक उपाय ठरतील का नाही नक्की सांगा. बाय the way, गाडी सावकाश चालवा, सेफ चालवा आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हेवी व्हेकल दिसत असेल पाठीमागे पुढे चार हात